सुगरण होण्यासाठी महत्त्वाच्या किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi आपलं सर्वांचं स्वागत आहे. टीप नंबर एक, चकल्या पाडताना तुटत असतील म्हणजे पीठ गरजेपेक्षा जास्त घट्ट मळले गेले आहे, तर मग गरम पाण्याचा हात घेऊन भाजणीची उकड किंचित मऊ मळावी. टीप नंबर दोन, मेदूवडा हाताने तेलात सोडल्यावर तरंगला पाहिजे. तरंगला नाही तर पिठात थोडे पाणी घालून फेटून घ्यावे व वडे करावेत, छान टम फुगतात. टीप नंबर तीन, कोणताही पराठा करताना सारण पातळ झाल्यास अशा वेळी कणिक जरा जास्त घट्ट भिजवा. कणकेचा उंडा किंवा गोळा मोठा घ्या, त्यात सारण थोडंसंच टाका आणि मग पराठा लाटा. टीप नंबर चार, पालकाच्या भाजीत पुदिन्याची पानं घालून वरून लिंबू पिळल्यास स्वाद वाढतो. टीप नंबर पाच, बरेच जण कपडे जुने झाले की ते लादी पुसायला किंवा किचन ओटा पुसायला वापरतात, परंतु या सवयीमुळे वास्तुदोष निर्माण होतो हे अनेकांना ठाऊक नाही. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.